संयुक्त राष्ट्र संघटनेच्या U N पर्यावरण कार्यक्रम विभागातर्फे एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून दरवर्षी सोळा सप्टेंबरला आंतरराष्ट्रीय ओझोन दिन साजरा केला जातो. ओझोन थराच्या संरक्षणासाठी एकोणीसशे सत्याऐंशी साली कॅनडातील मॉन्ट्रियल शहरात जगभरातील प्रतिनिधींनी एका आंतरराष्ट्रीय करारावर सह्या केल्या. हा करार होता ओझोनच्या थरास हानिकारक ठरणाऱ्या पदार्थांचा वापर कमी करण्यासाठी उपाययोजना करण्याचा. ओझोन हा वातावरणामध्ये नैसर्गिकरित्या आढळणारा एक वायू आहे. ओझोनच्या एका रेणूमध्ये ऑक्सिजनचे तीन अणू असल्यामुळे ओझोनचे रासायनिक सूत्र शून्य असे लिहितात. क्रिस्टियन फ्रेडरिक स्कोएनबेल या जर्मन स्विस वैज्ञानिकाने अठराशे चाळीस साली ओझोनचा शोध लावला. पृथ्वीच्या वातावरणात रोज तीनशे मिलियन टन ओझोन तयार होतो. पृथ्वीपासून वीस ते पंचवीस किमी अंतरावर ओझोनचा थर असतो. ओझोनला कमी करणारा मुख्य गॅस म्हणजे क्लोरोफ्लोरो कार्बन हा होय. या गॅसचा उपयोग शीतकरण प्रक्रियेमध्ये केला जातो. अतिनील किरणापासून पृथ्वीवरील सजीव सृष्टीचे संरक्षण करणे हे ओझोनचे मुख्य काम आहे. पृथ्वीच्या पर्यावरणाला हानी पोहोचवण्यामध्ये मानवी घटक सहभागी असल्याचे जाणीवही हा दिवस आपल्याला करून देतो, अशी माहिती मराठी विज्ञान परिषद अमरावती विभागाचे अध्यक्ष प्रवीण गुल्हाने व हौशी खगोल अभ्यासक विजय गिरुडकर यांनी दिली आहे. अशोकभाई जोशी, विदर्भ न्यूज, अमरावती.